डोंगराळे, तालुका मालेगाव येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने, वय 4 वर्ष, या बालिकेवर शारीरिक अत्याचार करून तिच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ नामपूर सुवर्णकार समाजाच्या वतीने सराफ दुकाने बंद ठेवत, काळ्या फिती बांधत कडकडीत बंद पाळण्यात आला. नामपूर शहरातून आशीर्वाद चौक, छत्रपती शिवाजी चौक, आंबेडकर नगर, बस स्टँड, नथुराम गल्ली आदी मार्गाने मूकमोर्चा काढत नामपूर पोलीस दूरक्षेत्र येथे निवेदन देत नराधमास फाशीची शिक्षा झाली आहे ही मागणी केली. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना निवेदन देण्यात आले. फास्ट ट्रॅक कोर्टात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आहेर सुवर्णकार समाजाच्या वतीने तुषार पोद्दार, शालिग्राम बागुल, संजय अहिरराव, शरद वाघ, जितेंद्र बागुल, कमलाकर दुसाने, राजेंद्र मोरे, रोशन मोरे, विजय अहिरराव, संदीप दुसाने, प्रवीण दुसाने, अनिकेत सोनवणे यांच्यासह सुवर्णकार बांधवांनी केली आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस कर्मचारी गायकवाड, शिवदे आदींच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दाणी, नामपूर.
डोंगराळा येथे झालेली जी लहान चिमुरडी यज्ञा हिच्यावर झालेला हा अमानुष अत्याचार अतिशय हा काळीमा फासणार आहे. तर याबद्दल आपल्या मंत्री साहेब दादा भुसे यांनी, देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांनी आणि आमच्या नेत्या चित्राताई यांनी पण तिथे दखल घेऊन ही पुढे त्यांनी कारवाई चालू केलेलीच आहे. तर आम्ही या ठिकाणी सर्व समाज बांधव आलेलो आहोत निवेदन देण्यासाठी की लवकरात लवकर तुम्ही स्थानिक पातळीवरून वरच्या लेवलला हे आमचं निवेदन तुम्ही पोचवावं आणि त्या आरोपीला कठोरच्या कठोर शिक्षा आणि फाशीच झाली पाहिजे. याबद्दल लवकरात लवकर हे आमचे निवेदन तुम्ही वरती पाठवा ही सगळ्यांतर्फे विनंती.
काल मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे जी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, तर त्या घटनेचा आम्ही संपूर्ण नामपूर सुवर्णकार समाज, नामपूर सराफ असोसिएशन परिसरातील सर्व समाज बांधव या घटनेचा तीव्र निषेध करतो. आणि सर, इतकी लहान चिमुरडीवर इतका अमानुषपणे अत्याचार करण्यात आला, त्या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी. आत्ता जो मोर्चा आहे, आम्ही मूक मोर्चा काढला, काळ्या फिती लावून शांतताप्रिय मोर्चा काढला. जर एक महिन्याच्या आत त्यांना फाशी नाही झाली तर आम्ही आक्रमक पवित्रा घेऊन तीव्र आंदोलन छेडू आणि त्या हरामखोर अशा आरोपीला लवकरात लवकर तुम्ही शिक्षा दिली पाहिजे फाशीची, ही आमची सर्व समाज बांधवांतर्फे विनंती आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.